नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
घारगाव परिसरात निसर्ग सौंदर्याचा अजोड नजराणा. कळमजाई देवी धबधबा ओसंडून वाहतोय. संगमनेर तालुक्यातील घारगाव परिसरात निसर्गाच्या कुशीत वसलेला आणि पर्यटकांसाठी आकर्षण ठरलेला कळमजाई देवी धबधबा सध्या भरभरून वाहत आहे. मुसळधार पावसामुळे धबधब्याला जिवंत रूप प्राप्त झालं असून संपूर्ण परिसर निसर्गरम्य वातावरणामध्ये न्हालेला दिसून येतोय. धबधब्याच्या आसपास हिरवाईची चादर पसरली असून पक्ष्यांचा किलबिलाट, धबधब्याचा आवाज आणि शुद्ध हवा यामुळे येथे आल्यानंतर मन प्रसन्न होतं. पावसाळ्यामध्ये निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी हा परिसर पर्यटकांना मोहात पाडत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.